पेठ विभागातून प्रभाग अकरामधील नागरिकांसाठी चेतन गवळी यांच्या वतीने मोफत महाकाल ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा. शहरातील पेठ भागातील प्रभाग क्रमांक अकरामधील नागरिकांसाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे शहर सरचिटणीस चेतन गवळी यांच्या वतीने मोफत दोन दिवसीय श्री महाकालेश्वर व श्री ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या दोन दिवसीय यात्रेत प्रभाग अकरामधील सुमारे दोन हजार नागरिकांनी सहभाग घेतला. पासष्ट वर्षांखालील नागरिकांसाठी ही यात्रा मोफत आयोजित करण्यात आली होती. उज्जैन येथील श्री महाकालेश्वर व ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग दर्शनासाठी सुमारे पंचेचाळीस वाहने, त्यात तीस सीटरच्या एकेचाळीस वाहने व चार ट्रॅव्हल्ससह उपलब्ध करून देण्यात आली होती. या यात्रेप्रसंगी सौ अल्पा अनुप अग्रवाल, सौ कल्याणी सतीश आंपळकर, भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामण आप्पा गवळी, विजय गवळी, संजय गवळी यांच्यासह परिसरातील नागरिकांनी यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी आयोजक चेतन गवळी यांच्यासह गणेश लाडे, आशिष बाबर, अजय चव्हाण, प्रशांत शेळके, संदीप बाबर, नितीन रिन्युअल, अरुण गवळी, शेखर गवळी, जय गवळी, किरण गवळी, तेजस लाडे, बंटी शेळके, जयेश बाबर, हर्षल बाबर, आकाश गवळी, छोटू चोळके, मार्सल लाडे, प्रवीण शिंदे, अभिषेक गवळी, मनोज गवळी, प्रदीप बाबर, नैनेश साळुंखे, अजय गवळी, संजय लाडे, ईश्वर लाडे, पप्पू शिंपी, संदीप गवळी, निलेश रणमळे, मुकेश गवळी, खिलेश गवळी आदी उपस्थित होते. या उपक्रमामुळे प्रभाग अकरामधील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत असून सामाजिक उपक्रमांमधून युवकांनी पुढाकार घ्यावा अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
O S L.
सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे. या परिसरातील अनेक नागरिकांना नागरिकांनी विनंती केली की कुठेतरी देवदर्शन घडावं. भारतीय जनता पार्टीच्या वतीने रेल्वेने अयोध्येला घेऊन गेले, परंतु काही मंडळी राहिली म्हणून या परिवाराने ओंकारेश्वर आणि उज्जैन हे दोन हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी महत्वाचे ज्योतिर्लिंग आहेत. या ठिकाणी या परिसरातील किमान दोन हजार महिलांना स्वतःहून या ठिकाणी प्रवास करून या प्रवासाला ते निघत आहेत. या प्रवासाची सुरुवात, या यात्रेची सुरुवात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार अनुप भैया अग्रवाल हे नागपूर येथे अधिवेशन असल्या कारणानं ते उपस्थित राहू शकले नाही. त्यांनी शुभ संदेश दिलेला आहे. त्यांच्या धर्मपत्नी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाच्या नेत्या सौ अल्फाजी अनुप अग्रवाल, तसेच जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर तेही या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यांच्या मोठ्या वहिनी साहेब आणि धुळे महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, आमचे महाराष्ट्र गवळी समाज संघटनेचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे संभाजीनगर मोगलाई परिसरातील ज्येष्ठ संभाजी शिवाजी पैलवान लंगोटे, त्याचप्रमाणे देवीदास भाऊ यमगवळी, सर्व मरीमाता मित्रमंडळ, युवक, तरुण, एकनाथ व्यायामशाळा.